हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी आणि माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापूर्वक स्वागत. तर चला आज इथं मी हुलग्याचं पीठ घेतलं आहे, ते घरून आणलं होतं मी दळून, तर त्याच्यापासून शेवंती बनवणार आहे. त्याच्यापासून करायची होती शेवंती. तर तुम्ही कशा कशा पद्धतीनं शेवंती करता तर ते नेमकी कमेंट करून सांगा मला. तर आज मी इथं शेवंतीसाठी काढून घेतला होता मसाला. एकीकडे मिरच्या, लसूण, शेंगदाणे, थोडेसे जिरे काढून घेतले आणि एका याच्यात थोडे शेंगदाणे आणि खोबरं काढून घेतलेलं आहे एका ताटलीमध्ये. त्याच्यात दुर्वा आणि देवांश खूप येड्यावानी करतात होती शेंगदाण्यासाठी, त्यांना लागत होते शेंगदाणे. मग काही त्यांना एका एका वाटीमध्ये शेंगदाणे काढून दिले. मग एकीकडे मसाले काढून घेतले. असे दोन पद्धतीने मी मसाले काढले, एकीकडे शेंगदाणे खोबरं, एकीकडे लाल मिरची, लसूण, शेंगदाणे. आता ते दळून घ्यायचं, बारीक बारीक पेस्ट करून घ्यायची त्याची चांगली. आणि ते दुसऱ्या ताटलीतलं ते बाजूला ठेवून दिलं आणि एकीकडे मी पीठ घेतलं. तर हे पा गावाकडून मी पीठ आणलं होतं, असं घर घरच्या गिरणीत दळून आणलेलं आहे छोट्या गिरणीमधून. तर ते चाळून घ्यायचं. आता हे चाळून आणलं होतं म्हणून त्या मीठ टाकायचं चवीनुसार, थोडंसं चिमूटभर गव्हाचं पीठ, दळून घेतलेला आपण मसाला तो आहे शेंगदाणे, मिरच्या, लसूण, जिरे ते टाकून घेतले होते, ते त्याच्यात टाकून घ्यायचे आणि चांगलं असं थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं. चांगलं असं पाणी टाकून घ्यायचं मळून. लय पण पातळ नाही करायचं आणि लय पण घट नाही, एकदम मिडियममध्ये असं मळून घ्यायचं ते चांगलं. त्याचं आपल्याला गोल गोल लांब जिलेबीसारखे येडे का तयार करता येईल असं पद्धतीनं. दुसरा मसाला काढलेला तो बी दळून घ्यायचा, शेंगदाणे खोबरं ते आपल्याला उकळीसाठी पाण्यात टाकण्यासाठी लागणार आहे ते पातेल्यामध्ये. तर चला आता मी त्याचे हे करून घेणार आहे जिलेबी अशी गो गोल गोल अशा पद्धतीनं तुम्ही क गोल करून गोल गोल असे टोळे करून घ्यायचे त्याचे जिलेबीसारखे.
अशा पद्धतीनं मी हाताच्या साहाय्याने करून घेतात. आता माझ्या सासूबाई त्यांना ते वेगळ्या पद्धतीनं करीत राहतात, ते मला जमत नाही, पण मी असे करते कारण की असे मला जमतात. ते डायरेक्ट हातावरच हे करतात, हातावर घेऊनच ते डायरेक्ट हे करतात, गोल गोल असे हे करून घेतात. ते डायरेक्ट हाताच्या साहाय्याने करतात, मला ते जमते नाही. मी त्याच्या असे लाटण्याच्या पोळपाटाच्या साहाय्याने करून घेते. कोणी कोणी डायरेक्ट तुकडे तुकडेच करतात त्याचे, अशी गोल जिलेबीसारखे टोळे करून नाही करते. अशा पद्धतीनं करून घ्यायचे ते सगळ्या पिठाचे अशा पद्धतीनं करून घ्यायचे. तुम्ही काय म्हणता त्याला कमेंट करून नक्की सांगा. कुठं जे कोणीकडे शेवंती म्हणतं, कोणी शेंगोळेसुद्धा म्हणतात त्याला. शेंगोळे म्हणतात ते म्हणजे असे असे गोल गोल एकदम असे याच्या पातळ लाटून घ्यायचे हाताच्या साहाय्याने, तुकडे तुकडे असे लांब. तर आमच्या इकडं अशा पद्धतीनं करतात जिलेबी टाईप. आणि जिलेबीसारखं असं करून घ्यायचं. आणि खायलासुद्धा खूप छान लागतात ते, खूप आवडतात खायला. आपले हुलगे राहतात ना, ते हुलगे असे दळून आणायचे आणि त्याचं पीठ करायचं, त्याच्यात थोडंसं गव्हाचं टाकायचं, असं हाताच्या साहाय्याने करतात. पण ते मला काही जमते नाही हाताच्या साहाय्याने, मी खूप प्रयत्न करते पण त्यांच्या आणि मला एवढं येत नाही. तर मी अशीच प ला पोळपाटावर लाटून हे करीत राहते हाताने. कोणी कोणी कुळथाचं पीठसुद्धा म्हणतात, कुळीथसुद्धा म्हणतात, शे हुलगे पण म्हणतात. तुम्ही नेमकी काय म्हणतात याला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्या पिठाच्या अशा पद्धतीनं करून घ्यायच्या आणि एकीकडे मी पातेल्यात ठेवून त्याच्यात तेल टाकून घेतलं. त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकून घेतले, तेलामध्ये जिरे टाकून घ्यायचे आणि आपण खोबरं आणि शेंगदाणे दळून घेतलेला मसाला तो बी टाकून घ्यायचा, त्याला परतून घ्यायचा. थोडंसं तेल कमी वाटलं म्हणून मी परत तेल टाकलं आणि असं ते शेंगदाण्याचं त्याचं पाणी टाकून घ्यायचं. त्याच्यामध्ये एक ते दीड तांब्या पाणी टाकायचं.
त्याला उकळी येऊन द्यायची आणि थोडंसं पीठ राहिलं होतं मग मी त्याचं बी असं करून घेतले. उकळी आली की त्या उकळीमध्ये त्या अशी जिलेबी सोडून द्यायच्या त्या. अशा पद्धतीनं सगळे करून घ्यायचे आणि पाण्याला उकळी आली ते आपल्या परातीमध्ये थोडंसं पीठ आणि ते हे राहिलेलं होतं खाली, त्याच्यात थोडंसं गरम पाणी टाकून घ्यायचं आणि ते सगळं असं त्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि ते पण पाणी ओतून द्यायचं त्याच्यामध्ये. आता हे असे एक एक सोडून द्यायचे उकळीमध्ये. आणि त्याच्यावर झाकण ठेवून असे थोड्या वेळ मिडियम गॅसवर शिजवून द्यायचे चांगले. त्याला लई पण हलवत नाही हलवायचं नाही, कारण की त्याचे तुकडे पडून जातात मग. त्याला एकदम आता मंद गॅसवर मंद गॅस करायचा कमी आणि त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. चला तिकडला गॅस पेटून घेतला आणि तिकडल्या गॅसवर पातेलं ठेवून घेतलं ते आणि त्याच्यात झाकण ठेवलं. कमी गॅसवर शिजून द्यायची, ते चांगली शिजल्या जाते. आणि एकीकडे तवा ठेवला भाकरी करण्यासाठी, त्याच्यासंग छान अशा पद्धतीनं भाकरी करून घे घेतल्या आणि एकीकडे भाकरीसुद्धा माझ्या रेडी झाल्या आणि शेवंतीसुद्धा रेडी झाली. भाकरी खूप छान लागतात, त्या संग टेस्ट लागते खाण्यास खायला. तुम्हीसुद्धा अशा शेवंती केली की त्याच्यासंग भाकरी एकदा करून खाऊन पहा, तुम्ही परत करशाल आणि परत खाऊन पाशाल, खूप छान लागते टेस्ट. शेवंती पण अशी रेडी झालेली थोडीशी. आता ती थोड्या वेळ आणखीन ठेवायची आणि एकीकडे शेवंती पण रेडी झालेली आणि थोड्या वेळ आणखीन ती गॅसवर ठेवायची, शिजून द्यायची आणि नंतर गॅस बंद करून टाकायचा. अशा पद्धतीनं माझी शेवंती झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा अशी हुलगे आणून कुळीथ आणून त्याचं पीठ करून अशी पद्धतीनं शेवंती करून पहा, खूप छान लागते टेस्टसुद्धा खाण्यासाठी. तर तुम्हाला कशी वाटली शेवंतीची रेसिपी? तुम्ही नक्की ही रेसिपी करून पहा, खूप छान टेस्ट लागते.